पण इथं लोकांना मोबाईल नाही समजत नाही. हिने पोऱ्या कुठून आणलंय?
नाही नाही, यो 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 पोऱ्या यो.
फायनली गाईज, तीन गाण्यांचा शूट कंप्लीट केला ना. आता आपण निघणार आयुष्या घरा. इकडं बघा, यावी घेतले नुसते फला खायला जोर. बाबा मला पाहिजे हा एक कडवा होऊन जाऊ दे थांब.
अरे नको.
एक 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 बोल ना, एक कडवा बोल ना.
बहीण भावाचा नाता यो आपला तुटणार नाही कधी. आगा वंशी जमिनीचा हिस्सा भेटल तुला माझे आधी.
क्या बात. गाईज, मी का बोलताव पण कोणी तुझे हेके इतल्यान का तुझे हेके इतल्यान झोप ना घरांच्या आदर्श आहे ना. हा तीन दिवस काय तुझे नाकांचे शेंबूर आवरा निघते के बाबो बाबो. हिला एक गाणे बोलून दाखवला मी. मटण शिजल हडण दुखती यादार ग सजने शेंबूर शेंबूर वार ग. या काय आहे? पापलेट पापलेट पापलेट. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सर सरला गाईज, आपण आता पोहोचलेलो इथे लोकेशनला. लोकेशनला पोहोचल्या म्हटलं भाईचा बर्थडे आहे उद्या ना, वाढदिवसाच्या जाम शुभेच्छा.
Thank you thank you. तुला पण पुढच्या दिवशी झाली.
हा मला पण. तर चला आता आपण याला कोण कोण भेटतंय बघू. अरे अरे आवडे लवकर आला तुम्ही. हा भाऊच बघ माझा कसा
शेटाले शेटाले
बाऊस गेला मुलाखनाला.
चमकले. अरे ह्याला का कपडे भेटत नाही याची एरिया नेल्यावर असंच दिसल तुला.
नेवा चेन कुठे दिसेल?
काय ब्लॉग चालू भाई, गणपती घेऊन आले.
हो मला समजलं रात्री ना तू गणपतीचं काम तुझ्यावर दिले म्हणून. बाकी कसास?
अजून त्याला काय बोललो, पाहिजे असेल तर अजून सांग, पाहिजे तर आणू.
अरे दादाची गाडी एकदा रुपलेली काढून दिले ट्रॅक्टर लावून.
भाई कलाकार कलाकारांची कलाकारांची कदर करणारा राजा आदयकर आहे हा, फक्त
हा
नाही नाही नाही, हा हा, शंभर टक्के
उमेश कोहलीलाच माहिती आहे.
हो
बाई, शंभर टक्के.
आणि दादाला, दादाने माझ्या गाण्यासाठी खूप मेहनत केली, बरोबर आहे.
हो त्या झाला दिसला दिसला
एक लाख झाली आता एक लाख.
सजन सजन.
चल चल चल,
नाही बरोबर आलं. का झालो जरा आता?
आज टायमिंगला आला सर. चल चल चल.
नाही मला साजींनी सांगलेलं अशाच्या टायमाला मला
बरोबर टायमिंगला आला.
जाऊ दे, आपल्याला लय लेट करायचं आहे ना अजून अजून तीन करायचंच मला. चला गाईज, आता आपल्याला भेटलेला आपला दादा. दादाचं लक्ष नव्हतं, दादा घुसलेला मोबाईल मध्ये. टी शर्ट बघा पहिलाच बाबा, पहिला टी शर्ट बघा कशी आहे, खतरनाक.
नाही भाई,
कुठे भेटली तुला का बनवून घेतली?
बनवून बनवतो. तुला माहित आहे माझा एक एक प्रोडक्ट सगळा असतो तो म्हणजे बनवलेला.
तुझा हो तुझी कॅप भारी, तुझा गोगल भारी, तुझा सगळाच भारी.
भाई तू पण भारी आहेस, तू का कमी आहेस का?
असू दे असू दे. ये वेळीला मला नाही भेटला पण भावातला कुर्तं आणलेलं याने नेलं नाही. पाच कुर्तं आणलेलं याला.
ने हे बघ, हे सगळे नवीनच आहेत. जर घालायचं असेल तर अजून एक गाडी ना नवीन घेऊन जा गाई. चला गाईस, तर आता आम्ही आलेलो आहे शूटला. हे बघा डान्स चालू आहे इकडे सरांचा मस्त पैकी आज जोराने. चला गाईज, आता आपण इकडे सीन तयारी करतो आपल्या शूटची. कसा घेत मर्डर नाही करायचा त्याचं मर्डर.
मर्डर आहे आज. कोणी चांगली ऍक्टिंग नाही केली ना, डायरेक्ट मर्डर, Direct murder.
पण जाऊ दे, बाकी काही बी बोल भाई, आपला लय फॉर्म मध्ये असते ऍक्टिंग मध्ये, नुसती जोर घेते.
तुमच्यासारखे मित्रांचं प्रेम आहे,
नाही ना, आमचा प्रेम हमेशा राहणारच तुमच्यासोबत, आशीर्वाद कंटिन्यू आहे.
प्रेम आणि आशीर्वाद द्या. शाप नाही देवाचा, माहित आहे ना?
हा शाप नाही देवाचा, शाप देवाचा नाही ना, कोणता निंबू नारळ फिरवायचा नाही.
शाप नाही देवाचा कोणला.
अरे केला या
एकदम
जादू टोना ना दादा केला या जादू टोना.
जादू टोना.
जादू टोना करू नका, पेर फटका उलटा बसतय.
हा,
काय बोलता तुम्ही ते?
असं बोलायचे आपले पूर्वज का असं काय करायचं नाही.
हा, ते कसं असतं, ज्याच्यावरती करणी केली तर विश्वास नाहीये.
काही लोकांचा विश्वास आहे, काही लोकांचा विश्वास नाही आहे, मला माहिती नाही आहे त्याबद्दल.
हम्म,
पण असं ते जुनी लोक बोलायची का असं काय करायचं नाही बाबा, नाही तर उलटा फिरतं, असं असं ते बोलायचे.
उलटा फिरते ना काय गँकवर, मग आपल्याला माहित आहे ना.
पण मी म्हणजे त्या गोष्टीच्या म्हणजे ती गोष्ट मला जास्त माहीत पण नाही आहे आणि त्याच्याबद्दल मी असं जास्त बोलू पण नाही शकणार, कारण ती माहीत पण नाही आहे गोष्ट.
हम्म, बोलू पण नाही शकत. बरोबर
पण आपले पूर्वज सांगायचे का असा प्रकार असतो म्हणून, कारण देव आहे तर भूत पण असतो, त्याच्यामुळे अशा गोष्टी असतील नसतील आपण नाही काय सांगू शकत, बरोबर आहे ना?
बरोबर, असतं असतं, भूत पण असतं. बरोबर आहे ते, बरोबर आहे.
पण आपले पूर्वज हे पण सांगायचं, आता आमच्या आमच्या आजोबा आजी हे पण सांगायचे की तुम्ही सगळ्यांना चांगलं बघा, तुमचं चांगलं होईल, तुमचं मन साफ ठेवा, पैसा नका बघू.
हा, चांगला होईल. आता
तुम्ही पैसा कमवाल पण माणसा कमवायला खूप जास्त वेळ लागतो, बरोबर आहे ना?
जास्त वेळ लागतो. आता मला एकच बोलायचं, आता काही लोक लय मला आता जसं माझं गाणी पडतात ना तसं वाईट वाईट कमेंट करतात, याला मेन्शन करतात, त्यांना मेन्शन करतात. मला एकच बोलायचा, मला आता काही फरक पडणार नाही. तुम्ही किती कमेंट करायचे तेवढे कमेंट करा, काही करा. मी दाखवून दिला मी मी आहे.
सॅमी सॅमी आहे.
हा, मी मी आहे. मी पण तुम्हाला दाखवून दिला. मी बोललेलो, अं, मी ब्लॉग पण टाकलेला, माझी बदनामी करता करा, काय काय करायचं ते करा, माझ्यावर करणी करता करा बिंदास. मला तर नावं बी माहीत पडतान करणी करतान, माझ्यावर करतान ते करतान, रुपांशी उभी करतान का तर रुपांश ब्लॉगमध्ये मस्ती करतं, रुपांश ब्लॉगमध्ये जास्त या करतं, मजाक मस्ती करतं. करा करा, मला तर म्हणायचं करा किती करायची तेवढं. आमच्यासोबत आमचे आहेत गुरु, आम्ही पण सांगत नाही आमचे गुरु, ते सगळ्यांना माहीत आहे. ही बस ही तावीजवर सगळा आमचा खेळ आहे. करा आमच्यावर किती जादू टोना करा तर तेवढा करा.
हा सिरियसली हकीकत नावं डायरेक्ट फुटतात आपल्या जवळ. जे जे भक्तांच्या जवळ जातात ना ते डायरेक्ट सांगतात आमच्याकडे येतात तुमची माणसं तुझ्यावर करणी करायला. बरं ठीक आहे करू दे <laughs> कधी करायची तेवढी.
ह्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. आता तू काय अनुभव घेतलास तर ते मला म्हणजे आयडिया नाही त्याच्याबद्दल.
हो मी अनुभव घेतला आणि असे म्हणजे लोक बी बोलायची सॅमी कलानचा मार्केट संपला, याला तर गाणे कोण घेणार नाही, याचा पुन्हा मार्केट पण येऊन येणार. मी त्यांना दाखवला सॅमी सॅमी आहे. हो का ना?
हे बघ, देवावर विश्वास ठेवायचा, सगळा व्यवस्थित होईल.
आ त्याच्याच विश्वास ठेवला ना सगळा सोडून दिला. बोला नाही गणपतीचं गाणी भेटले तरी चालतील, पण लोकांना जी बदनामी करायची ते करू दे, ते करायचं ते करू दे, पण त्यांना दाखवून दिला बाई बाई आहे म्हणून माझ्या नादी लागूच नका कोणी.
भाई भाई असतं, मला पण भाई बोलतात सगळी घरात.
हा म्हणून उगाच माझ्या नादी नका लागू, माझी बदनामी काही करू नका, वाईट कमेंट करू नका. मी कोणतं नाव घेत नाही ना, मी जे वाईट कमेंट करतान माझी बदनामी करतान त्यांनाच बोलता मी, बाकी असं कोणाला बोलत नाही. मला फोन येतात, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. वेळ आली एक दिवसाची ब्लॉगवरती रेकॉर्डिंग लावता, बघा बघा कार्यक्रम कसा या लोकांचा. खरंच रेकॉर्डिंग लावणार आहे एक दिवशी मी, मजा येईल तेव्हा तो माझे युट्यूब इंस्टावाल्यांना समजेल का बघा सॅमीला पारासाठी काय काय करतात. तर चला आजचे आमचे डीओपी मॅन रोशन भोईर, इकडे आज डीओपी मॅन रोशन भोईर, ते गाण्यामध्ये उमेश कोहली आज एकदम हार्ड आहे ना. आज तीन गाणी करायचं, तीन गाणी, तीन तीन गाणी
एकाच एकाच ठिकाणी तीन गाणी शूट करतो आम्ही, एकाच लोकेशनवर तीन गाणी शूट. दोन कॅमेरामॅन आहेत, दोन ग्रुप आहेत आणि कोरिओग्राफर.
आणि तीन शूट. या कोरिओग्राफर बघा आपला, या
तिन्ही गाण्यात अर्धा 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 अर्धा.
<laughs> याच्यामधून मला फक्त तीन चार लेडीज दे बस. मी त्याला लिपसिंग करता इथे करता इथून त्या पाठवता, हिला घेता माझ्या जोडीला लीडला.
घे घे
हा तुला लीडला घेता इथं माझ्या जोडीला लीड.
हा जरा लीड.
चलो <laughs> चलो फिर आज भी हम जा रहे हैं मेरे भाई के पास. चला आज आम्ही एक गावातले भाऊ भाऊ आलेला आहे, गाण्यामध्ये काम करणार आहोत. बघा भाऊ भाऊ आम्ही
आम्ही बसले आज आरामात.
आरामात आरामात न बसलो, रोल आहे तो करायचा.
रोल आहे म्हणजे करू आता त्याचं बघू, आज पहिल्यांदा रोल करायचा काय.
कर ना भावाचा रोल कर रे.
नको नको, मॅकला द्या मॅक.
मॅकला फोन केला, ये चल बोला भावाचा रोल करे, तर येतं मॅक पण येतं आता ना. साजनचा गाणी आहे, साजन कालन युट्यूब चॅनल वरतीच येणार आहे. गाण्याला प्रेम द्या आणि गाणी नक्की बघा कसा गाणी येतो.
आली ध्वनी, आली ध्वनी, आली ध्वनी.
हा द्रोणी, अरे बाबा बाबा आमची पोरगी आली, आमची पोरगी आली, ये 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 ये. चला कालच साजनचा ना माझा विषय झाला, द्रोणीला घेऊ बरं चल. हे बघा आज आपण हिला लीडला ठेवू इथे सीन नाचाला, नाचशील ना पुढेच नाचा का तू? त्याला सांगले साजनला हिला इथं नाचो बरं. आणि द्रोणीची मम्मी कशा आहेत? मजेत? भाऊ नाही आला? आल्यात का? चला तर आता कुठे तिला घे चल
लगेच चालू करतो.
ना.
आम्ही शूटला आलोय, आम्हाला घर पाहिजे, पण आम्हाला काही घर कोणचं भेट नाही इकडे. आम्ही डायरेक्ट इथे घुसल्या हे घरात कोणचं आहे ते माहित नाही, जाऊन विचारताव, पण थोडासा आम्हाला शूट करायचा, घर भेटेल का बघू आता, जे असेल त्या होईल. इथे साजा पण इले बघा, साजन आणि बाकी बघू आता विचारतान कसं.
आतमध्ये काय नाही, फक्त बाहेरच.
आतमध्ये काहीच नाही, फक्त इथून आतमध्ये देतान का नाही का माहित. चला गाईज, आता आम्ही गेलतो ते घरान, पण त्याने दिला आम्हाला घर. बाबा नशीब, त्यांच्या घरांच्या माणसाला फोन केल्यावर घर म्हणजे सॅमी कालम बोलता, पण थोडंसं काहीतरी घरात प्रॉब्लेम आहे, त्यांच्यात देत नव्हतं, पण दिला द्यावी, जाऊ दे. आणि बहिणीशी बघा, एक दोन तीन चार पाच. ए ती कुठे गेली ध्रुवी?
सॅमी सॅमी, ही दोनच एकर जागा, पण यांना देशील किती?
आणि त्या दोघी जणी आहेत, दोघी जणी आहेत बघ छोट्या पोरी. हा. हा या मी काय सांगता, फुल ना फुलाची पाकली बाई, पन्नास पन्नास हजार रुपये भागवायचं आहे ना. ई ई ई नाही, ई मोठी बाबा, ई नाही पन्नास हजारां मानणारी.
जाईल का पन्नास पन्नास?
आ आ, दोघी जणी आहेत, दोघी जणी आहेत.
एंट्री भेटणार नाही का घरात? एंट्री आधी भेटणार नाही.
अरे जागा चेंज झाला का इकडे लोक? नुसता पैसा बघा, यो पैसा बघा तुम्ही, पैसा नुसतं साड्या नो साड्या चेंज बाबा.
तुम्ही तुम्ही नाही- हा, तुम्ही
दोन ये वर्षी किती गाणी झालं बोलून दाखव. आ नात करती काय, खोट बोलायचं नाही, कॉपी करायचं नाही.
प्रत्येक गाण्यात सॅमी, पुढच्या वर्षी प्रत्येक गाण्यात
बस बस, हा थांब थांब, नको ना तू निंबू पिरवते नी.
आपले नेक्स्ट दोन गाणे आहेत त्याचा.
हा भाई मला एवढं फोन आले ना इकडं बा, एवढं फोन आले ना, शपथ सांगता मी गणपतीची. सॅमी सावध तुला रास ट्रोल करतील बोलता, आता जाम फेडवतील तुझ्यावरती, पण तू सावध राहा बोलत, रास गाणी पडल्या तुझं बोलत. हा ए अजून एक आहे ना, आज द्रोणीला बोलो. चला
अरे ती नाही, ती होती ना अजून.
हाय हाय दीदी, नाव काय तुझा?
ती होती ना सोबत नव्हती इथे, जाता येताना अं, गाडीत जागा नव्हती म्हणून नाही घेतली आपण.
वेदिका. कुठले राहतो तू? कल्याण चिकन घरची आहे तू. कितवा गाणं आहे तुझा?
तिथं ताईला बोलो.
पहिलाच आहे तुझा. अरे बाबा वा, चांगलं चांगलं. सर पहिला गाणे आहे, कॉंग्रॅच्युलेशन. मेहनत करत राहा, फुल एनर्जी लावायची, कामावर लक्ष द्यायचं ना, काम करत राहायचा. ओके. लय दिवसांचे भेटले माझी मैत्रीण, लय दिवसातून भेटले, विसरली. कवा कोण रील्स नव्हतं बनवत तेव्हा आम्ही दोघं रील्स बनवायचो. भाई पलावा न्यायची रील बनवायला. <laughs> असू द्या. आमचा ई मला कवा बी शूटला भेटली ना, पहिली इथं हात बघायची इच्छा होते बघा. सहा जणी माझ्या बाया भुकल्यान गो. येस सर, हा हा. चला गाईज, आता आपण टेक देतो, रोल करतो आणि चला गाईज. तर चला आता आम्ही जेवतोय. हिला दोन वेळा जेवणावरून उठवली टेक साठी. आणि बघा ह्याच्यामध्ये बिर्याणी आहे. आता याच्यामधला फक्त तुम्ही मेनू बघा, आता मेनू बघा. आणि आजचा जो मेनू आहे लगेच दाखवणार नाही कोणी आणले.
हे काय आहे? बोंबील. वाव, आमचा मेनू बघा कसा, लाल टाकू नका, श्रावणवाल्यावर लांब राहा लांब. आम्ही राहू प्रॉन्स. यो खोला नाही इकडे आज अलाउड नाही कोणला.
फक्त चिकन मटनच
लाल नको टाकू, लाल नको टाकू. हा या काय आहे? पापलेट, पापलेट, पापलेट. हे बाय, काय माहित नाही बे बाय. भात आणि इकडं नॉनव्हेज आहे ना यो, भाकरी नाही, सुरमई बघा सुरमई. आणि याजन का चिकन. तर गाईज आजची आपली सोय बघा एक नंबर केलेली, जबरदस्त सोय केलेली. आणि आजची सोय कोणी केली तर इनी. गाईज बघा इनी कवरा कक आणले आज आम्हाला. एक नंबर आमचा काम झाले आज, टेन्शन घ्यायचं नाही भाई. चल जेव, चल माझ्या क जेवता का तुम्ही? मग या जेवा. चला तर आता आपला जेवण करून झालेला आहे आणि आता तुम्हाला मी दाखवतो फार्म हाऊस. एकच नंबर बघा कसा खतरनाक फार्म हाऊस आहे. असं वाटतंय की यावा इकडेशी नेकूच दिवस नाही का भाऊ? हा टेन्शन असेल तो सगळा दूर इकडे करावा. मी काय बोलतो, तुम्ही आता एवढा जेवण बिवण हणला, मी मान्य करता जेवण एकदम भारी होता, सगळा भारी होता. चल कामाला लाग, उचल या सगळा उचल, बरोबर कर. हा चल उचल, टोचली आणू का? हा हा पण डोक्यावर यायला लागेल तुला. कोलीन झाले. हा मग आता तुझा काय रोल बाकी आहे का झाला? तर बस चालू आहे ना खाली, तुला नाही आहे का आता? चालेल. हे चला गाईज, बनसींची कमीच नाही आहे. तर आता आम्ही आपले महाराष्ट्राचे सिंगर आणि भाई आता ऍक्टर पण झाले आहे भाई, ऍक्टर मी डोंबिवलीकर बघा आमचा आलेला आहे.
नको लाल महाराष्ट्र नको, महाराष्ट्र नको.
वन मॅन शो सनी संते बोलतो.
ठीक होता वहिनी, बऱ्यात ना?
मग अरे पहिले इकडे आपला गाणी बिनी कवा टाकणार असतो?
आपला गाणे जेव्हा उमेश कोहली देईल तेव्हा. पुढच्या श- हा पुढच्या
गणपती गणपती झाल्यावर दिला मा.
साखर चौथीला.
उमेश कोहलीला माझ्याकडून काम नसेल, कारण का मी अक्षरशः कंटाळला त्याला.
<laughs>
सिरियसली. धन्यवाद.
धन्यवाद.
सीधा भाई आले आले तर तलवार घेऊन आलेला आहे.
हा
कंटाळला तो अक्षय, त्याच्या फेसवर दिसतोय त्याची वर्षभराची मेहनत असं तो बोलतोय गाण्यात. आणि जर गाणी टायमावर नाही टाकणार तर साखर चौथीला टाकणार असं तो बोलतोय.
यो बोलतो का? भेटेल जे भेटेल ना गाणी.
ते तुझा खास मित्र म्हणून तसा बोलतो ना तो.
<laughs>
अरे पण गाण्यामध्ये सॅमीचा सुद्धा रोल आहे. गाणी टाकणार कधी?
बघ ना टाकणार कवा?
त्याने दहा हजार व्लॉगमध्ये सांगितलं ना,
हा जर हो हो.
तुला वाटत मी सनीमला पैसे घेईन?
तर याने कपडे दिलं तर अक्षरशः मी
<laughs> हे बघ, मी काय बोललो, मी तुला कपडा आणून देईन, पण मी जे कपडे आणीन ते तुम्ही घालायचं, बरोबर काय नाही? मी जे कपडे आणीन ते तुम्ही घालायचं.
कपडा बघ ना कसा टाईट आहे व्हाईट वाला पन्ना.
याला ये प्रशांतचा फोन आला. हॅलो, चला नुसतं टेकवर टेक घेताव आम्ही, टेकवर टेक घेताव. साजा शूट झाले झाले असंच याच्या बरोबर नाही, याच्या बरोबर रोशनचे एडिट करायला. पण थंबनेल बा थंबनेल भारी बनव, थंबनेल भारी बनव. याला तू हा बाबा जोरानच मग तू. तर चला आता आपण इकडे भेटूया ना. ये याकडे काहीच दिसत नाही, त्याला तिकडे फिरवाय, कोण बसले आणि कोण दिसत बी नाही. अरे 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 अरे, नाही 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 दिसत सर, नुसता निला भुरा पिला काला. हा चला चला चला, काय असतान बा, मस्त आहे का. या वर्षी एक नंबर काम चालू आहे, कंटिन्यू करत राहायचा. हा असू दे, आमचा आशीर्वाद असेल. जोडी फेमस. हा आनंद आहे आपण या गोष्टीसाठी.
तुम्ही एक एक काम देताय ना, घेऊन येताय आम्हाला.
नक्की अजून गौरींचा करायचा आपल्याला, गौरींचा करायचा आहे का आपल्याला?
हो, एक बाकी अजून.
हा दिलं एकाने ऑडिओ करून टाकू. मी काय बोलतो, पण इथं लोकांना मोबाईल नाही समजत नाही, हिने पोऱ्या कुठून आणलंय?
नाही नाही, यो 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 पोऱ्या यो.
पण काही गरज आहे?
पाणी आहे चिया सीड्सचा, चिया सीड्स.
चिया सिक्स हा का? ती बोलतो वेट लॉस करायचा. अरे नशीब कुठं आता बोलव होतो चांगलं, तू कसली आहेस हा. पण काय जाऊ दे जाऊ दे, चल बरी आहे. चहा ठेवू?
चहाच्या टाइम
चहा ठेवू का? हो जा ना, चहा बी ठेवा ना. अरे तुम्ही घरवाले असे काय करता? हा दोघे जणी बहिणी येल्या आणि घरवाल्या, जा चहा ठेवा जा लवकर. <laughs> पाहुणे येल्या, मी काय म्हणता आगे आणल्या का पोऱ्याला? <laughs> फुकट मुतला मुतला तर तिकडे साडी चेंज करायला लागल. काय त्याला येत नाही बोलतो. एकदा श्याम सर आठवण आली का? हा गाईज मी का बोलताव, पण कोणी तुझं हेके येतल्यान का तुझं हेके येतल्यान झोप ना घरान चादर जे ना. हा तीन दिवस
काय तुझे नाकांचे शेंबूर आवरा निघते गे बाबो बाबो.
हिला एक गाणे बोलून दाखवला मी. मटण शिजल हडण दुखती यादार ग सजने, शेंबूर शेंबूर वार ग.
चला गाईच, राग नाही येत ना? नो, रागायचं नाही, खोटं बोलायचं नाही, सांगायचं नाही, घरी जाऊन दोन शिवा द्यायच्या आणि मनातल्या मनात श्राप द्यायचं नाही. <laughs> बघू तुझी बाई जीप काली आहे का? नाही ना बाई तुझी? नाही, तू आई आहे, तू कशाला श्राप देशील? ही बाई हिजी आहे. हा सर बोला.
काही नाही.
चला काय करायचं आपल्याला? सेम माझा नाही का?
सेम तुमचा ना, तुझा नाही, त्यांना त्यांना त्यांना.
अरे आमचे सनी सर बघा कसे बाबा, पोर बघून तर नाही आला तू. हा जमला वाटतं आजच झाला नाही, जमला का पुढच्या वर्षी? मग बघा पोऱ्या बघा आमचा भाई आता बावीस वर्षाचा. मामा मामाने कुर्ता बघ पोऱ्याचा घालून आले. मी आले आल्या लगेच वालागला, कारण की त्याची साईजच तवरी आहे. हा बघा आमचा मामा कसा मेहनत करतो आली, जोरा नाही एकदम.
मामाचा प्रेम
पण बावीस एकर इकल्यावर आपल्याला एक अं, त्यांच्या हिस्सा राहणार बादशाह सणा सगळे.
हा.
नाही आता कान टोचल्यान, टोचलं कान टोचलं आता.
कमी कमी केले आता जरा. आता आपला एक गाणं येणार आहे.
नाही आता आपल्या गाण्याला खर्च करणार आहे, नारळी पौर्णिमेच्या बी गाण्याला करणार आहे.
बस, आपला एक गाणं आहे, जबरदस्त गाणं आहे.
आणि एक आता सांगू नाही,
हे हा मग आपल्या चाल ती चेंज कर ना, ते शब्द ते चेंज करा.
चाल चेंज करू ना. नाही पण त्याच्या
चला गाईज, आज एक मॅक्सचा ना माझा गाणी येणार आहे. काय बोलता? कॉपी करायची नाही आणि खोटं बोलायचं नाही.
नाही बोलायचं नाही.
तर चला
बघा हाती घेतले भावानी, घोडा पण वाईट घेतलेला आहे, जलपरी आणि भाग्यश्री.
हा, लवकरच हाती घेऊ आम्ही.
कस
हा, दोन हजार पंचवीस ची सुरुवात कशी झालेली आहे अं,
मस्त. आणि सॅमीला सांगणार नाही, येत्या गणपतीच्या ज्या दिवशी गणपती बाप्पा विराजमान होतील त्या दिवशी सॅमीचा वाढदिवस आहे, म्हणजे सत्तावीस ऑगस्टला वाढदिवस आहे.
ऑगस्टला.
आणि ठीक मागच्या वर्षी ज्या दिवशी गोकुलाष्टमी झाली त्यांचा जन्माष्टमी होती, त्याच्या रात्री म्हणजे दहीहंडीच्या दिवशी पण वाढदिवस होता. म्हणजे भाऊच काय भाई कामच भारी आहे. आणि यावेळी गणपती बाप्पाच्या दिवशी मला यायला नाही भेटणार, पण तो आमच्या घरी आहे. आणि या वर्षी अडीच दिवसाचा आपला गणपती बाप्पाचा, तुम्ही सर्व पण या, तू पण तिथं येतच असतं. आणि सेलिब्रेट करायला नाही भेटणार म्हणून आम्ही चाललोय, चाललोय ना आपण कुठेतरी, आम्ही दोघंच चाललोय.
पण मी काय सांगता, उद्या उद्या जायचा, उद्या जाऊन नक्की ब्लॉग बघू.
लोक आमच्यावर हसतील, पण आम्ही बोललो की चला बरं काहीतरी फोटोशूट विशूट करूया. पोरी करतात ना, पोरांना करायला काय रे, मग
मा भाई लाजाचा कलाला याचा मी बर्थडे होणार नाही. तुम्हाला माहित आहे बर्थडे आपला होतं तर एकदम थाटा माटात होतं, पण थाटा माटात माझा गणपती माझ्या घराला आगमन होणार आहे, तर तोच बर्थडे आणि गणपती बाप्पाचा आगमन म्हणजे काय विषय एकदम हार्ड मजा.
टाटा माटात होतो, होणारच ते तर आहे. एकदम मजा मजा असते, खूप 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 मजा असते.
आणि एक गोष्ट, आगमन व्हायच्या अगोदर गणपती बाप्पानी एवढा दिला एवढा दिला या वर्षी,
गणपती बाप्पा मोरया.
खूप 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 बरेच बरेच ठिकाणी चर्चा चालली की भाई सॅमीचे एवढे गाणे आलेले आहेत, सॅमी नाही नाही बोलत लोकांना. तो त्याच्या मागे दोन रिझन आहे की नाही बोलला तर लोक बोलतील भाव खातोय, मग आणि हो बोललं का लोक बोलतील केवढं गाणी करतोय.
नाही.
आता काय गाणी प्रत्येकाचा करायला पाहिजे, कारण की प्रत्येकाची आवड असतं सॅमी कालन.
आणि असं आहे तर प्रत्येक गाणी पैशासाठी नाही करीत, जे देतान खुशीन ते घेतो,
हा लोकांना वाटत असेल ना का यांनी वीस तीस गाणी केल्यानंतर सर्व गाण्यामध्ये पैसे आहेत, तर असं नाहीये.
असं नाहीये.
हा आणि जे पण मोस्टली आहेत मोस्टली
जे माझे ट्रॅव्हलिंग असतं, माझं कपड्यांचं असतं, हा बाकी ते मी घेतो, बाकी असं काही नाही.
काहीच नाही आहे. मस्त.
बाकी मी माझ्या समाजाचे जेवढे सिंगर आहेत, आर्टिस्ट आहेत, सगळ्यांना घेऊन चाललोय आणि ते मला घेऊन चालले आहेत, यासाठी मी माझ्या सिंगर लोकांचे मनापासून आभार आणि thank you so much. आणि जेवढे त्यांना मला चान्स देतात आपल्या प्रत्येकाच्या यूट्यूब चॅनलवरती त्यांना सुद्धा thank you so much. आणि हा प्रत्येकाचा दिवस येतो, दिवस राहत नाही, आपले पण दिवस येतील तेव्हा बघा. काही लोक काय बोलतात मॅकला, मला आज बोलायचा, मला मॅक त्या दिवशी बोलला का बोलला का बोलतस तुम्ही लोक बोलतो फोटो आणि स्टोरेज टाकू शकतात.
अरे काही नाही बोललो.
नाही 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 नाही, ह्यो जो बोलतात ना तुम्हाला तो उत्तर लवकर भेटेल, कमिंग सून उत्तर आहे तो, आणि आम्ही देऊ जेव्हा आम्ही करू ना तेव्हा बोला तुम्ही.
लवकर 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 बरोबर बरोबर.
ब्लॉगमध्ये बोललेला सॅमी त्यांनी करून दाखवला.
नाही बरोबर आहे. मी नेहमी त्याला सांगत असतो की काही गोष्टी तो करतो पण त्याचा पहिला फुपाटा फुटतो, मग ते नको फोडत जाऊ,
मी भोळ्या मानाचा माणूस सगळा बोलून टाकतो. तर चला आता माझा टेक आहे, चल मोरया.
नको करत जाऊ. चलो गणपती बाप्पा.
थांब सर, चला आता आम्ही शूट करतो. आमची धवली बघा, धवली <laughs> लाजू नको.
काय बिचारीचं नाव हैराण केलं तुम्ही जाऊन.
इथं बघा ना, आता क्लोजअप घे, घे चॉकलेट आहे. हो सर, क्लोज घेतो. गाईस ही बघा, ए उठली. गाईस तुम्हाला खरी मेहनत दाखवत आता माझ्या भावाची काय हालत झाली, अक्षरशः त्याला वाटत. हा कशा हालत झाली तुझी, जरा सांग दोन शब्द ब्लॉग मध्ये. तिकडं पापलेट, सुरमई, चिकन सगळं वाट बघतो तुझी.
अरे काय जेऊ, तीन तीन कामं चालू आहेत.
हा
एके साईडला एडिटिंग, शूट, डायरेक्शन.
हो
आतमध्ये डायरेक्शनचं काम चालू आहे, इथे शूटचा, डीओपीचा, आता इथं एडिट करतोय.
हम्म
एकाच टायमिंगला तीन कामं चालू आहेत.
पाच सहा लाख रुपये कमाले ना भावासनी, पाच सहा लाख रुपये कमाले. गुन्हा असला <laughs> लो लवला डीजे. काय आवडी जपतोस का तू? हा? आवडी जप जप जप. गाईज आपल्या सिंगरचं आगमन झालेला. भाईचा गाणी कसा खतरनाक आहे बाकी, एक नंबर गाणी केले तुम्ही, खतरनाक. वन साइड एकदा एक कडवा बोलून दाखव फक्त गाण्याचा, जो तुझा आवडता कडवा बोल तुझ्या आत्ताच्या गाण्याचा, नवीन गाण्याचा बोल लवकर. हम गाणी नको लावता, गाणी नको लावता, गाणी पण लवकर एक कडवा कडवा.
थांब, बोल बोल.
पाहिजेच का?
हा मला पाहिजे. हा एक कडवा होऊन जाऊ दे. थांब, एक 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 बोल ना, एक कडवा बोल ना.
अरे नको. बहीण भावाचा नाता यो आपला तुटणार नाही कधी. आगाग वंशी जमिनीचा हिस्सा भेटल तुला माझे आधी.
क्या बात. हिने कमी रब दिले ते सांगू नका ग. तिच्या खांद्यावर हात कर ना, तू तुला कोरोना होईल. हिला कोरोना झाले. एकदा बोलून दाखव. चा खरं खरं सांग. ते बघ बाबा आहे, खोकता खोकता काकार आला जिल्हा. हा हे मी सगळं टाकतो माहित आहे ना. या पोरी बघ, हिनी बघ लिस्टिप कवरी घाले. इकडे इकडे लवले. ए बाय, तुला कसं वाटलं शूटला येऊन? खूप छान ना? हा दमले त्याचा काही नाही काय? नाही नाही. रेड बुल पिलता? हा सर, झाला आपला. चल मग ठीक आहे. अरे भाऊच घरात जात की नाही का चिंबोऱ्या खायच्या आता तुला? थांबा. हा हे आता कवा बी रच्चीत गोगल असता. ए बाजूला वा, याला हात द्याव नका कोणी. स्टेशन वाल्या सगळी बाजूला वा. हा कसा वाटला? बरा वाटला? कंटाळा आला. ओके. ए आता काय यांचा ये बाकी अजून? चला गाईस, एक नंबर स्टोरी केली आहे का दोन्ही बाकीत, मस्त वाटला. असंच करत जा, कोरिओग्राफी छान वाटला आणि असंच आम्हाला चांगली चांगली ऍक्टिंग शिकव. तसेच अल्विननी पण मस्त आज कोरिओग्राफी केली, एकदम जबरदस्त खतरनाक मजा आली बाई. वन अगेन सॅमी कालनच्या गाण्यान पुन्हा एकदा दहशत तोच दरारा. या चला उमेश भाऊ,
ए आपल्याला आमंत्रण दिलंय गणपतीचा, गणपतीचा या जायचं आपल्याला. यस
येऊ आम्ही पाया पडायला नक्की. खीर नको द्या आम्हाला. हा ए उमेदा, ए उमेदा, ए तिला सांगले आम्हाला खीर नको द्याव.
खीर असतं का?
नाही नाही, पाया पडलो आणि लगेच निघलो. यांचे बाबूचं डोले लय भारी जा ग.
चला
कैसम बा, मजा आहे बा. या आता आपण नाचू आहे ग, आपला गाणी करू चल
लगेच. चला गाईस, चला गाईस, तर आता इथे आपला बर्थडे सेलिब्रेट
होणार आहे भाईचा. तर चला बोला, जोर से बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो. भाई का बर्थडे, भाई का बर्थडे बोला. Happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday Happy birthday to you. खाले खाले केक खाले. गाईस, गाणी येणार आहे भाईचा लवकरच. फायनली गाईस, तीन गाण्यांचा शूट कंप्लीट केला ना, आता आपण निघणार आयुष्या घरा. इकडं बघा, यावी घेतले नुसते फला खायला जोर. बाबा बाबा, राजा आदेकर बोलला तर विषय एकदम हार्ड. एक गाणी होऊन जाऊ दे. बोल ना मस्त.
गणपती बाप्पा मोरया.
बोल. गणपतीचा गाणी बोल ना.
गाणी बोलण्यापेक्षा आज इथं जे जे गाण्यांची शूट झाली, पहिली गोष्ट झाला ना इकडे.
हा. साजन कालन भाऊ आपले.
पहिली गोष्ट साजन दादा, साजन दादाचा गाणं पण हिट झाला पाहिजे.
हा.
आणि ज्यांनी ज्यांनी इथे गाण्याची शूट केलेली आहे, त्यांचं प्रत्येकाचं गाणी प्रत्येकाचं गाणी या रायगड ठाण्यामध्ये पोहोचलं पाहिजे आणि गणपतीमध्ये तेच वाजलं पाहिजे.
एक गाणी होऊन जाऊ दे गणपतीचा.
भले माझा ना वाजला तरी चालेल, पण यांचं गाणी वाजलं पाहिजे.
एक गाणी बोल गणपतीचा. एक गाणी बोल ना गणपतीचा, एक कडक, एक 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 एकच बोल, एक भारी बोल, एक एक बोल, कडक बोल. उद्या ब्लॉगला छनानला पाहिजे डायरेक्ट तू. चाल बोल, एक बोल.